Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, तुम्ही कधी I didn't went असं बोललात का? जर हो असेल तर तुम्हीसुद्धा एक कॉमन मिस्टेक करताय. पण काळजी करू नका, हा व्हिडिओ बघा आणि एक मिनटात तुमचं कन्फ्युजन दूर होऊन जाईल. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, सिम्पल पास्ट टेन्समध्ये जर तुम्हाला एखादी गोष्ट झाली नाही असं सांगायचं असेल तर did not किंवा त्याचं कॉन्ट्रॅक्शन फॉर्म म्हणजे संक्षिप्त रूप डिडंट आपण वापरत असतो. पण तेवढेच नाही, डीड हे सहाय्यकारी क्रियापद आल्यानंतर त्याच्या पुढचे जे क्रियापद असते ते त्याच्या मूळ रूपात म्हणजेच बेस फॉर्ममध्ये येत असते. आता इथे बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. बघा, इथे मी एक उदाहरण लिहिलेलं आहे, I didn't went to school. आता इथे बघा, इथे वेंट हा पास्ट फॉर्म आहे. वेंट हा पास्ट फॉर्म आहे. कशाचा पास्ट फॉर्म आहे? तर या गोचा. आता मी पुढचं सेंटेन्स काय लिहिलेलं आहे, I didn't go to school. मग आता या दोघं सेंटेन्सपैकी कोणतं सेंटेन्स करेक्ट आहे? तर I didn't went to school, this is a wrong sentence. हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? आणि I didn't go to school हे बरोबर आहे. का बरोबर आहे तेच मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जेव्हा केव्हा जेव्हा आपलं नकारार्थी वाक्य बनवत असतो साध्या भूतकाळामध्ये, तेव्हा आपल्याला डीड हे सहाय्यकारी क्रियापद तर वापरावंच लागते आणि नकार असल्यामुळे आपण did not किंवा डिडंट वापरतो. म्हणजे त्यापुढे येणारं, मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्यापुढे येणारे क्रियापद हे मूळ क्रियापद असते. मग आता वेंट हा पास्ट फॉर्म आहे. भूतकाळात जरी आपण पास्ट फॉर्म वापरत असलो तरी इथे डिडंट नंतर पास्ट फॉर्म येणार नाही, तर कोणतं येणार आहे? डिडंट नंतर गो येणार आहे, म्हणजेच बेस फॉर्म येणार आहे, मूळ रूप येणार आहे क्रियापदाचं, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच I didn't go to school, मी शाळेत गेलो नव्हतो, हे करेक्ट सेंटेन्स आहे. तर बघा, आता अशा अजून एक्झाम्पल आणि ट्रिक्स पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता त्यासाठीच मी इथे आपल्या रोजच्या बोलण्यातील काही सेंटेन्सेस लिहिलेली आहेत आणि ती सेंटेन्सेस आपण मग नकारार्थी करणार आहोत. तर बघा, इथे फर्स्ट सेंटेन्स मी घेतलेला आहे, ती खोटं बोलली नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, हे सेंटेन्स निगेटिव्ह तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर ते इंग्रजीतसुद्धा करायचं आहे. म्हणजे इंग्रजीत करताना मग त्याची रचना कशी असणार आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग सर्वात आधी तर आपण घेत असतो कर्ता म्हणजे सब्जेक्ट, त्यानंतर आपण घेत असतो नाही, नकारार्थी असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद डीड वापरतो, त्यानंतर नॉट घेतो आणि त्यानंतर जे काही क्रियापद असेल, जसं की इथे बोलली हे क्रियापद आहे, तर त्यासाठी आपण त्याचं इंग्रजीत जो शब्द वापरला जातो तो घेतो आणि त्याचं मूळ रूप घेतो आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्ट घेतो. तर आता आपण हे सेंटेन्स या पद्धतीने बनवूया. तीसाठी इंग्रजीत वापरतो शी, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, डीड. आणि नकारार्थी आहे त्यामुळे आपण काय घेणार आहोत? Not. She did not. त्यानंतर बोलली म्हणजे मूळ क्रियापद बोलणे, त्यासाठी स्पीक वापरतो. इथे जरी भूतकाळ असला तरी आताच सांगितलं मी तुम्हाला की इथे काय घ्यायचं आहे, त्याचं पहिलं रूपच घ्यायचं आहे, बेस फॉर्मच घ्यायचा आहे, speak. She did not speak. नंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे? खोटं बोललं नाही, बोलली नाही, खोटं, म्हणून आपण काय घेणार आहोत? She did not speak a lie, किंवा तुम्ही she did not tell a lie असं सुद्धा म्हणू शकता. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी तिची चेष्टा केली नाही. बघा आता या वाक्यात सुद्धा मग कर्ता मी आहे, म्हणजेच इथे काय येणार आहे? आय. नंतर did not. आता did not ऐवजी तुम्ही डिडंट असं सुद्धा म्हणू शकता. I didn't, I did not. नंतर त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? चेष्टा करणे म्हणजेच make fun of, make fun of असं आपण त्याला वापरत असतो. आणि मेक हे आपण बेस फॉर्ममध्ये मूळ रूपातच घेणार आहोत. मेक फन ऑफ ची चेष्टा केली नाही, मी चेष्टा केली नाही कोणाची? तर तिची. मग तिची म्हणजेच त्यासाठी आपण वापरत असतो her. I did not make fun of her, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघा, तू माझं ऐकलं नाहीस. बघा आता इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजी शब्द कोणता वापरतो? यू. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? सहाय्यकारी क्रियापद डीड, नकार असल्यामुळे not, you did not. आणि ऐकणे यासाठी आपण लिसन हा शब्द वापरतो, तो बेस फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. लिसन ई डी जर लावला तर ते पास्ट फॉर्म होईल, म्हणजेच भूतकाळी रूप होईल. मग आपल्याला मूळ रूपच घ्यायचं आहे जरी भूतकाळ असला तरी, म्हणून ते लिसन घेतलं. You did not listen, तू ऐकलं नाही. कोणाचं? ऑब्जेक्ट काय आहे? तर माझं. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? To me. You did not listen to me. अशा प्रकारे अगदी सोपं आहे. म्हणजे तुमच्या ट्रिक लक्षात आलेली आहे का की तुम्ही समजा डीड वापरल्यानंतर साधा भूतकाळ जरी असला तरी डीड वापरल्यानंतर जर तुम्ही भूतकाळ आहे म्हणून दुसरं रूप वापरलं क्रियापदाचं, पास्ट फॉर्म वापरला किंवा भूतकाळी रूप वापरलं तर ते चुकीचं होईल. म्हणून ट्रिक काय आहे की डीड वापरल्यानंतर कुठेही डीड वापरल्यानंतर त्या पुढचं येणारं जे क्रियापद असेल ते त्याच्या मूळ रूपात घ्यायचं, म्हणजेच बेस फॉर्ममध्ये घ्यायचं किंवा त्याला आपण व्ही वन फॉर्म असं म्हणतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तिने मला बाजूला ढकललं नाही. आता बघा इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? तिने, म्हणजेच आपण इथे घेणार आहोत शी. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद did not, she did not. आणि इथे क्रियापद कोणतं आहे? ढकललं म्हणजेच ढकलणे, मग त्यासाठी आपण पुश हा शब्द वापरतो. She did not push, तिने ढकललं नाही. कोणाला?
मला. ऑब्जेक्ट आहे हा मला, म्हणून त्यासाठी आपण वापरतो me. She did not push me. तिने मला ढकललं नाही. कुठे ढकललं नाही? तर राहिलेला शब्द त्यानंतर घ्यायचा ऑब्जेक्ट नंतर बाजूला, त्यासाठी आपण वापरतो असाईड. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे, She did not push me aside. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, त्यांनी आम्हाला मदत केली नाही. बघा, आता इथे सुद्धा प्रत्येक वाक्यामध्ये आपण काय सांगतो आहे की एखादी गोष्ट झाली नाही, अशाच प्रकारचे हे सेंटेन्स आहे, म्हणजे नकारार्थी वाक्य आहे ते सुद्धा भूतकाळातली. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे त्यांनी, त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो दे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Did not. They did not. काय आता त्यानंतर did not नंतर आपण काय घेत असतो? क्रियापद. क्रियापद आहे मदत केली, म्हणजेच मदत करणे, त्यासाठी आपण वापरतो शब्द हेल्प. बघा, मूळ रूप help. They did not help, त्यांनी मदत केली नाही. कोणाला? ऑब्जेक्ट काय आहे? आम्हाला. मग त्यासाठी आपण वापरतो us. They did not help us. त्यांनी आम्हाला मदत केली नाही, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो तिला भेटला नाही. बघा, आता याच्यामध्ये सुद्धा मग आता सब्जेक्ट कोणता आहे, म्हणजेच कर्ता कोणता आहे? तर तो. मग तोसाठी आपण वापरत असतो ही. त्यानंतर घ्यायचं असते सहाय्यकारी क्रियापद डीड आणि नॉट. नकारार्थी आहे म्हणून आपण नॉटचा वापर हा करत असतो, He did not. त्यानंतर क्रियापद आहे भेटला, म्हणजेच मूळ क्रियापद भेटणे, त्यासाठी आपण वापरत असतो meet. He did not meet. तो भेटला नाही. कोणाला भेटला नाही? ऑब्जेक्ट आहे कर्म तिला, म्हणजेच इथे काय येणार आहे? हर. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे नकारार्थी तयार झालेलं आहे, He did not meet her. बघा, आता पुढचं सेंटेन्स बघा, मी केक बनवला नाही. बघा, आता हे अगदी साधं सोपं सेंटेन्स आहे. त्यामध्ये सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे मी, क्रियापद आहे बनवला, म्हणजेच मूळ क्रियापद बनवणे आणि ऑब्जेक्ट आहे केक. बघा, आता हे जे सेंटेन्स आहे ते वर आपण ज्याप्रमाणे सेंटेन्सेस बनवलेली आहेत त्या सेंटेन्सेसनुसार इंग्रजीमध्ये नकारार्थी बनवून याचं ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी ते तुमचं ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण did not went आणि did not go यातला फरक काय आहे आणि यातमध्ये बरेच जण कन्फ्यूज होतात, तर ते तुमचं सगळं कन्फ्युजन मला वाटते सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर दूर झालेलं असेल. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.